नमस्कार. भारतीय महिलांचं जागतिक पातळीवरील योगदान याविषयी थोडं मंथन करताना असं लक्षात येतं, नुकताच पृथ्वीवर आलेली सुनीता विल्यम ही भारतीय वंशाची स्त्री अवकाशयानामध्ये जवळजवळ नऊ महिने राहिलेली होती आणि सर्वात जास्त स्पेसवॉक करण्याचा विक्रम तिच्या नावावर आज झालेला आहे. हिच्या अगोदरच एक भारतीय वंशाची जी स्त्री आहे ती कल्पना चावला, ही पण दुर्दैवाने त्या अवकाशयानाच्या मोहिमेमध्ये मरण पावली, पण पहिली महिला म्हणून तिचं नाव अजरामर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. भारतीय स्त्रिया अगदी प्राचीन काळापासून आपण पाहिल्या तर अगदी जिजाबाई किंवा पौराणिक काळामध्ये गार्गी, मैत्रेयी, अपाला अशा अनेक हुशार आणि कर्तबगार स्त्रियांची नावं आपण घेऊ शकतो. पण जागतिक पातळीवर ज्यांचं योगदान आहे त्या स्त्रियांची नामावली भरपूर मोठी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातही असलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी राजकारणातला आपण विचार केला तर ज्या अगदी सामान्य कार्यकर्त्या राष्ट्रीय काँग्रेसच्या ते पंतप्रधान पदावर पोचलेल्या इंदिरा गांधी यांची कारकीर्द पहिला महिला पंतप्रधान म्हणून त्यांचं इतिहासात नोंद झालेली आपल्याला पाहायला मिळतं. तसंच अनेक वेगवेगळ्या मोहिमांमुळे या परदेशातही खूप प्रसिद्ध असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जसं इंदिरा गांधींचं राजकारणातलं एक वेगळं वलय आहे, तसंच त्यांच्यानंतर आज आपण नाव घेऊ शकतो ते सुषमा स्वराज यांचं, ज्या वकील म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये निवृत्त झाल्या आणि देशाच्या परराष्ट्र धोरण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. हे काम करत असताना जवळजवळ युनोमधले एकशे एक्कावन्न एक्क्याण्णव देश होते, त्या एक्क्याण्णव देशामधले जे काही प्रश्न असतील किंवा ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यामध्ये महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे परदेशी नोकरीच्या आमिषाने लोकांची झालेली फसवणूक. जवळजवळ दोन लाख दोन हजार सहासष्ट लोकांची त्यांनी मुक्तता या प्रश्नासंदर्भात केलेली आपल्याला पाहायला मिळते. सिने क्षेत्रात जर पाहायचं म्हटलं तर माधुरी दीक्षित, जिला आपण दिलो की धडकन असंही म्हटलं जातं, तिच्या बेटा आणि वेगवेगळ्या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय स्तरावरचं पारितोषिक पण मिळालेलं पाहायला मिळतं. आणि आजही तिचे जे फॅन्स म्हणतो आपण किंवा रसिक तिचे अनेक वेगवेगळ्या प्रकारे परदेशात आणि भारतात सुद्धा वेगवेगळे रसिक तिचे चाहते असलेले आपल्याला पाहायला मिळतं. सिनेसृष्टीप्रमाणे संगीत श्रेष्ठ संगीत क्षेत्र जर आपण पाहिलं तर जिला भारतरत्न गानकोकिळा लता मंगेशकर हिचं नाव फक्त भारतातच नव्हे तर भारताबाहेर सुद्धा अजरामर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या देशामध्ये तिचे फॅन असलेले आपल्याला पाहायला मिळतं. या त्यांची लहान बहीण जिचं नाव आशा भोसले, ती सुद्धा वेगवेगळ्या भाषांमध्ये, म्हणजे फक्त मराठी, हिंदी, इंग्रजी असं नव्हे तर अनेक भाषांमध्ये तिने गाणी गायलेली आहेत, असंख्य गाणी गायलेली आहेत आणि फक्त भारतात नव्हे तर भारताबाहेर सुद्धा ती प्रसिद्ध असलेली पाहायला मिळते. जागतिक पातळीवर एक प्रकारचं नाव तिने कमावलेलं पाहायला मिळतं. विशेष म्हणजे संगीताबरोबर तिची आवड जी आहे ती दुसरी आवड आहे स्वयंपाक करणं. आणि या स्वयंपाक करण्याच्या कलेच्या आवडीमध्ये तिने दुबईमध्ये एक मोठं रेस्टॉरंटसुद्धा काढलेलं आहे आणि त्या रेस्टॉरंटचं काम त्या स्वतः जातीने पाहताना पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे संगीत आणि एक प्रकारे स्वयंपाकाची कला जी आहे ती कला त्यांनी जोपासलेली पाहायला मिळतं. खेळाच्या क्षेत्रात जर पाहायला बघितलं तर जिथे पुरुषी वर्चस्व असलेले जे खेळ आहेत, उदाहरणार्थ क्रिकेट, बॉक्सर या खेळांमध्ये फक्त पुरुषांचं वर्चस्व दिसतं, पण त्या क्षेत्रात सुद्धा महिला मागे नाहीत असं पाहायला आपल्याला मिळतं. मिताली राज हिने सुद्धा भारताचं नेतृत्व केलेलं आहे, संघनायक म्हणून तिने बरेच वर्ष नेतृत्व केलेलं आहे आणि अनेक परदेशी वेगवेगळ्या देशांमध्ये भारताचं नेतृत्व करून काही वेळेला तिने विजयसुद्धा मिळवलेला पाहायला मिळतो. मेरी कोम, मेरी कोम हिचं क्षेत्रच वेगळं आहे, ते म्हणजे बॉक्सिंगचं. वेगवेगळ्या पदव्या म्हणजे अर्जुन पुरस्कार, पद्मश्री, पद्मभूषण अशा पदव्यासुद्धा तिला खेळाच्या क्षेत्रात मिळालेल्या पाहायला मिळतात. आणि हिने सुद्धा आपला बॉक्सिंगचा खेळ हा फक्त भारतापुरताच मर्यादित न ठेवता परदेशात सुद्धा या खेळाला मान्यता किंवा प्रतिनिधित्व जे म्हणतो भारताचं ते तिने केलेलं पाहायला मिळतं. याचप्रमाणे पेप्सी नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीचे सी ई ओ आणि चेअरमनपद भूषवलेल्या इंद्रा नुई यांचं सुद्धा कार्य अशाच प्रकारे भारताच्या बाहेर अतिशय उत्तमरित्या त्यांनी चालवलेलं पाहायला मिळतं. अजून एक नाव साहित्याच्या क्षेत्रात आपण घ्यायचं म्हटलं तर ते आहे जी व्यक्ती किंवा ज्या वेळेला मुलींना शिक्षणात थोडंसं इंजिनिअरिंगमध्ये प्रवेशही दिला जात नव्हता, अशा वेळेला या मुलीने प्रवेश घेतला, त्याच्यातली मास्टर डिग्री करून एम टेक कॉम्प्युटर सायन्समध्ये मिळवली आणि नंतर इन्फोसिस नावाची जी संस्था काढली, कंपनी काढली, ती आज जगभर काम करत असताना पाहायला मिळते. एवढंच नव्हे तर इन्फोसिसच्या माध्यमातून इन्फोसिस फाउंडेशन जे काढलेलं आहे त्या फाउंडेशातून फाउंडेशनच्या माध्यमातून समाजसेवा, शिक्षण आणि इतर गोष्टी करणाऱ्या सुधा मूर्ती आज राज्यसभेच्या पार्लमेंटच्या सदस्य म्हणून सुद्धा काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. यांचं सुद्धा कार्य हे जगभरात पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अशाच प्रकारचं पुण्यातील स्नेहवर्धन प्रकाशनच्या संचालिका डॉक्टर स्नेहल यासुद्धा खूप मराठीच्या प्राध्यापिका असून सुद्धा त्यांच्या प्रकाशनाच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या देशांमध्ये म्हणजे जवळजवळ तेवीस त्यांनी कॉन्फरन्सेस आजपर्यंत घेतलेल्या आहेत. ज्या कॉन्फरन्स किंवा ज्या चर्चा चत्रा स चत्रा ज्या चर्चासत्रांमधून त्यांनी मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती ही भारताच्या बाहेर नेऊन पोचवण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक लोक या चर्चासत्रामध्ये सहभागी झालेला पाहायला मिळतात. उदाहरणादाखल जर सांगायचं म्हटलं तर जवळजवळ श्रीलंका, बाली, मॉरिशस, जपान अशा अनेक ठिकाणी त्यांनी ही चर्चासत्र घेतलेली आहेत. योगायोगाने या चर्चासत्रांमध्ये मी स्वतःसुद्धा भाग घेतलेला होता. त्याच्यामध्ये मॉरिशस, श्रीलंका, बाली या ठिकाणी मी मराठीचं भाषा संवर्धन आणि एकंदरच मराठीतलं साहित्य याचा चर्चासत्रामध्ये सहभागामध्ये थोडासा भाग घेऊन मी सुद्धा तो आनंद घेतलेला आहे.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.